की जय.
जय.
पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला असा केसरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो.
असा केसरी
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नानाया परी, नाऊ घालती दाशी सुंदरी, नाऊ घालती दाशी सुंदरी. जो बाळामध्ये आनंद मोठा, उठा बायानो सुंटोडा वाटा, उठा बायानो सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला श्रृंगार, आले तानाजी मामा शेलार, धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका नाहून आली, जय प्राप्ती राजाला दिली, जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडली मोत्याच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा, गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी ती पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिल्या तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी करून राज साज घोड्यावर रेशमी जिना, फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहुनी बाळाला आले रंग, अकराव्या दिवशी अकरावा रंग, रंग पाहुनी बाळाला बाळाला रंग उलट बिघडले. बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी, शिवाजी नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो.
नाव शिवाजी ऐका मंडळ.
तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधू रेशमी दोरी, गाणी गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो.
चौदाव्या दिवशी लावून ध्वजा सर्व मराठ्याने जा जागविल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करीत साज. संघ सेनापती लष्करी फौज, संघ सेनापती लष्करी फौज, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, रामदास त्यांनी विद्या बोलला. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो.
शिवबाला खेळण्या कुर्र.